हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज सर्वांना होळी आहे. होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. होळी पौर्णिमा म्हणजे हुताशनी पौर्णिमा अर्थात होळी. वाईटाची राख करून नव्या आयुष्याची सुरुवात म्हणजे होळी. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्या आयुष्यातील निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन होऊन सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, निरोगी आरोग्य आणि शांती नांदो. होळीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आता आपली सर्व सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता असं छान पुसून व माझी रांगोळी, हळदीचं लेपन अशी छान सुरू आहे. तर म्हटलं अशी होळी आहे तर अशी कलरफुल रांगोळी पण काढली पाहिजे, म्हणून मी अशी सुंदर कलरफुल रांगोळी काढलेली आहे. अशी आपल्या दिवसाची छान सुरुवात पूजेने अगदी मन प्रसन्न करून टाकणारी सुरुवात माझी छान अशी होते. तर अशी माझी पूजा झालेली आहे. उंबऱ्याची पूजा करून झाली, रांगोळी झाली, हळदीचं लेपन झालं. त्यानंतर माझी लगबग होती ती म्हणजे स्वयंपाकाची. तर आता म्हटलं आपण आधी स्वयंपाक करायचा, म्हणजे आधी कुकरला डाळ आणि भात, पुरणाची डाळ मी लावून घेणार आहे कुकरला आणि डाळ भात असं असं नियोजनानं अगदी आपण स्वयंपाक किंवा कुठलीही कामे सण असेल तर असं राडा न होऊन देता असं आपण करायचं ठरवलं ना तर आपण करू शकतो. मी पहिलं तर असं कुकर लावून घेतलं आहे डाळ आणि भात. नंतर अशी सुंदर आपली कुकर होईपर्यंत देवपूजा करून घ्यायची. म्हणजे आपलं कामाचं नियोजन कसं व्यवस्थित असलं की आपल्या कुठलेच घाई गडबड होणार नाही. असं नियोजनाने कामं केली ना तर आपल्याला त्रासही होत नाही. कुकर होईपर्यंत आपली इकडं सुंदर अशी पूजा झालेली आहे. तुम्ही पाहू शकता स्वामींचंही आपलं अशी पूजा माझे सर्व असं उरकून घेतलं आहे मी. त्यानंतर पूजा झाल्याच्यानंतर आता आपली जी तयारी होती ते म्हणजे तोपर्यंत कुकर थंड व्हायला मी साईडला ठेवून दिलं होतं. तोपर्यंत बाकीचं असं आपल्याला थोडासा वेळ घेतला की पाणी पिणं किंवा थोडंसं आपण पाच दहा मिनिट देवाच्या समोर बसणं, नामस्मरण करणं, ह्या गोष्टी केल्यानंतर कुकर थंड झाल्याच्यानंतर मी आमटीचं पाणी जे कटाची आमटी आपण करतो ते काढून घेतलं स्व पूर्ण असं. आणि जेवढी डाळ एक वाटीची डाळ असेल, एक ग्लासची असेल तर तेवढंच आपण त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ बरोबरीनं टाकायचं आणि असं पुरण शिजवून घ्यायचं. पुरण शिजतंय तोपर्यंतच मी इकडं लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे सर्व घेऊन आमटीचं वाटण मी अशी करते आमटी कटाची. तर असं आमटीचं मी कोथिंबीर वगैरे टाकून वाटण करून घेतलं. त्यानंतर इथं मी तळण्यासाठी काढून घेतलं आहे कुरड्या पापड वगैरे, तुम्ही पाहू शकता. तर ते काढून ठेवल्याच्या नंतर एक मागून एक आपण अशी कामं करत राहायची. म्हणजे आपली आमटीची लगेच फोडणीची तयारी मी केली आहे. तुम्ही पाहू शकता तेल टाकलं, थोडंसं कढीपत्ता टाकला आणि ते वाटण केलेलं आपण टाकलं आणि आपली अशी सुंदर कटाची आमटी होत आहे. खमंग सर्वीकडं असा सुगंध दरवळत आहे. काळा मसाला टाकला आणि छान अशी झणझणीत आपली कटाची आमटी तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता. तर अशा नियोजनाने एक झाले की एक कुठल्या वेळेला कुठले काम करायचं अशा पद्धतीनं माझ्या नियोजनानं तुम्ही असं केलं तर अजिबात असं स्वयंपाकाचा राडा अजिबात वाटणार नाही. पुरणाच्या स्वयंपाकाचा आपल्याला कंटाळा तर अजिबात येणार नाही. अशा युक्तीने आपण किचनमधली पण कामं करत राहायचं. पाहू शकता तुम्ही आपली कटाची आमटी कशी एकदम अशी छान तयार आहे, झणझणीत अशी. नंतर आमटी झाल्याच्या नंतर लगेच मी इथं घेतलं पीठ, भज्याचं पीठ आपण का मळून घेणार होतो. त्याच्यामध्ये लगेच मी असं तिखट आणि लाल तिखट टाकलं, लसूण मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं थोडंसं किंचित असं खायचा सोडा आणि कोथिंबीर टाकली आणि असं पीठ भिजवून ठेवलं. नंतर कांदा कट करून याच्यामध्ये मी टाकणार होते. तर अशा पद्धतीने कामं करत राहायचं. थोडंसं आपल्याला वेळ लागत नाही आणि कंटाळा पण येत नाही कामाचा. तर असं मी क करून घेतलं आणि साईडला ठेवून दिले. त्याच्यानंतर मला पीठ मळायचं होतं, मी ती पीठ मळून घेतलं. म्हणजे तोपर्यंत कसं छान असं पीठ भिजलं जातं, आपल्या पोळ्या पण छान होतात. तर मी तेल गरम करायला ठेवलंच होतं कढईमध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि आपण कुरड्या पापडं काढून घेतलेले. तर चला म्हणलं आता तळणं आपलं सुरूच होतं. कुरडे आपली छान अशी कडक एकदम तेल होऊ द्यायचं. अगोदर कुरड्याच तळायच्या, म्हणजे कुरडी अशी छान फुलून येते. आणि पहिल्यांदाच कुरड्या तळून घ्यायच्या. त्यानंतर पापड आपले जे असेल ते पापड वगैरे आपण काय बॉबी काय असेल, पोह्याचे पापड थोडे असं काय असेल ते नंतर तळायचं. पहिले तर कुरडी तळायची, छान अशी फुलून येते कुरडी. असे आपले कुरड्या पापड बॉबी वगैरे सर्व तळून झालेलं आहे. त्यानंतर असे ब भजेही मी बनवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हे तळण आपलं तळण तयार आहे. त्यानंतर मी असं चमच्यानीच भजे बनवत आहे, कारण आपण हाताने बनवायला गेलं ना तर हाताचं आपल्या पीठ सर्व जे असेल आपण झाऱ्या वापरत असेल किंवा काही चमच्याने आपण करत असेल तर त्याला लागतं. प्रत्येक वेळेस मग ह्या ताटाला हात लावा, आपण काढताना त्या ताटाला हात लावा असं करतो. त्यावेळेस मग सगळीच भांडी अशी खरकटी होऊन जातात. त्यामुळे आपण चमच्याने भजे सोडायचे, छोटे सोडू शकता, मोठे सोडू शकता. तर असे आपले तळण चालू होतं. तर ही ट्रिक माझी कशी वाटली तुम्हाला? तुम्ही हातानेच सोडता का चमच्याने सोडता भजे, ते पण मला कमेंटमध्ये अजिबात सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं आपले भजे त करून तयार होत आहेत. आता मी हे पातेलं असंच ठेवलं आहे. का ठेवलं आहे तर ह्या पातेल्यामध्ये थोडंसं साईडला पीठ वगैरे लागलेलं आहे ना भज्याचं, त्याच्यामध्येच मी ही कढी करणार, कढीचं हे मी ताक त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आपलं तेल ज्या कढईमध्ये आपण तळलेलं होतं त्याच्यामध्येच आपण कढीला फोडणी देणार आहोत. तर ते पीठ थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं मी आणि त्या कढीला फोडणी देत आहे. तुम्ही पाहू शकता. तर अशी फोडणी द्यायची आणि पा वापस मी त्या भांड्यात काढून घेतलं तवलीमध्ये आणि मग परत शिजवून घेतली. कढईमध्ये ठेवलं तर ते काळी पडेल म्हणून फक्त फोडणी टाकून मी त्याच्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. कढई पातेल्यात नाही, तवलीमध्ये शिजवून घेतली मी. आणि थिकनेसपणा थोडासा कढीला येतो आणि टेस्ट पण छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने कढी नक्की करून बघा. मग मी नैवेद्य देवासाठी बनवून घेतले, होळीसाठी एक पोळी बनवून घेतली आणि आपल्या रेग्युलर रोज आपल्याला खाण्यासाठी ज्या ज्या पोळ्या होत्या त्या आपल्या बनवून चाललं होतं माझं इथे. तर अशा पद्धतीनं माझ्या ट्रिक अशा वापरून तुम्ही असं करू शकता. तर तुम्ही असंच करता का? मी असं नियोजन स्वयंपाकातलं पण माझं असं नियोजन आहे. तुम्हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात येईलच.
तर अशा पद्धतीने केलं ना बिलकुल घाई होत नाही आणि कामाचा अजिबात राडा होत नाही. तर अशा पद्धतीनं माझ्या पोळ्या चपात्या अशा तयार आहेत. एकामागून एक चपात्या पोळ्या अशा मी पूर्ण करून घेतल्या. त्यानंतर मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, आपल्या स्वामींसाठी ताट बनवलं, स्वामींनाही ताट दिलं, देवाचं नैवेद्य झालं बनवून. मग म्हटलं चला जेवणाची तयारी. तर नैवेद्य भरून सर्व देवाला ना मी इतकी थकल्यासारखं झाले होतं ना मला खूप. तर बऱ्याच सकाळपासून मी अशी उभीच होते, सर्व कामं पूजा अर्चा सर्वच असल्यामुळे थकल्यासारखं वाटत होतं. पण ठीक आहे म्हटलं आता थोडा वेळ बसायचं. मग नंतर नैवेद्य भरून देवाला दाखवला, स्वामींचंही ताट तयार करून घेतलं, स्वामींनाही ताट दाखवलं. करता करता त्या स्वामींच्या ताटावर ताटामध्ये ना मी तुळशीपत्र ठेवायची विसरूनच गेले आणि असं झालं माझी घाई असल्यामुळे. आणि मग जेवण वगैरे झालं, आवरलं आणि दुपारचं कामं झाली आणि असं मी देवाचं ताट तयार केलं आहे. होळीला बाहेर मी पूजेसाठी जाणार होते, असे मी तयार झाले आहे आवरून. आणि मग इथं आम्ही बाहेर आलो होळीच्या पूजनासाठी. इथं मोठी होळी करतात सार्वजनिक, तिथे पूजेसाठी आलो. अशा पद्धतीने इथे येऊन आम्ही पूजा करत होतो. होळीला तिथं नैवेद्य ठेवला होता, पण बायका म्हटल्या नाही का मध्ये होळीमध्येच नैवेद्य टाकायचा. खूप उष्णता होळीची अशी खूप लागत होती, म्हणून मग असं जरा थोडंसं लांबूनच नैवेद्य होळीमध्ये मी टाकला. मग अशी पूजा केली आणि पूजा केल्याच्या नंतर आपण होळीला प्रार्थना, आपल्या होलिका मातेचं दहन जे आहे ते होम प्रार्थना करायची. समाजातील दुष्ट विकृत प्रवृत्तीचा नाश हो हीच होळीच्या निमित्ताने प्रार्थना. होळीच्या पवित्र अग्नीत दुःख, निराशा, नकारात्मकता यांचे दहन हो, सर्वांच्या जीवनात आनंद, सौख्य, आरोग्य व शांती लाभो ही शुभकामना. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा अशा प्रार्थना केली. अशा शुभेच्छा एकमेकांना आम्ही दिल्या तिथे. आणि त्यानंतर मी वेट करत होते तर माझ्या मैत्रिणीचा थोडा वेळ मग मी पूजा झाल्यानंतरही तिथेच थांबले. तर तिचा कॉल आला होता की ती येणार आहे म्हणून मग घरूनच आम्ही ठरवून यायचं होतं, पण तिचं काम असतं म्हणून मी काय तेव्हा तिला कॉल केला नव्हता. तर इथे आल्याच्या नंतर मग तिचा कॉल आला म्हणून मग थोडासा वेट करावं म्हटलं. तर नंतर मी इथं काय करत होते तुम्ही पाहू शकता. तर असं आमच्याकडं ना होळीमध्ये खोबरं भाजतात किंवा हरभरे वगैरे भाजतात. हरभरे इथं कुठं भाजत बसायचं म्हणून मी खोबराच घेऊन आली होते. तर असं मी होळीत त्या खोबरा भाजत होते. खूप कडक अशी उष्णता लागत होती, खूप गरम लागत होतं. तसंच कसं तरी मी एक खोबरा इथं भाजून घेतला आणि पाहू शकता मी असा एक छोटासा व्हिडिओ क्लिक केला आहे. सर्वजण खूप गर्दी होते पहिले तर गर्दीच्या ठिकाणी खूप गर्दी होती इथं होळीची पूजा करायला. मग आम्ही थोडा वेळ थांबलो, नंतर पूजा केली. मग माझी ही फ्रेंड आली, आम्ही असं थोडा वेळ बसलो, फोटोज वगैरे काढले, घरी आलो. आणि हे पाहू शकता खोबरं. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.